नालासोपारा येथे भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठान व मानव कल्याण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कोकण विभाग कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांसह महिलांना मोठा फायदा होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून लायन्स क्लबचे प्रशांतजी पाटील, शिवसेना उबाठा गटाचे प्रतीक राजाभाऊ जाधव, भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठानचे वैद्यकीय सल्लागार डॉक्टर अनिरुद्ध चव्हाण, बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते राजन किनी, भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठानचे सहसचिव लहू दाऊ भोईर, भागीरथी भोईर सामाजिक प्रशिक्षणाचे संस्थापक अध्यक्ष दिनेशजी भोईर, खजिनदार दिशा दिनेश भोईर, 35 सालचे सदस्य आशा राजेंद्र केसळकर, तसेच मानव कल्याण फाउंडेशनचे पालघरचे संस्थापक अध्यक्ष सौ कृतिका रोहन पाठारे, खजिनदार सौ प्रतिज्ञा विनोद जाधव आदी उपस्थित होते. तसेच या प्रसंगी लायन्स क्लब खजिनदार प्रशांतजी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी लायन्स क्लबचे विकास पाटोळे यांच्या कार्याची प्रशंसा करून त्यांचे आभार मानण्यात आले. कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अपर्णा सोनवणे, विनोद जाधव, भाजपचे भावी नगरसेवक किरण राजन किनी, बिल्डर जयेश वाळीजकर, आशियाना वृद्धाश्रमाचे मित्र काजी साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. योगेश साबळे, मुंबई प्रतिनिधी.